सातारा शहर पोलिसांतर्फे त्यांच्या DB आणि त्यांच्या अधिकाऱ्यांतर्फे फार चांगली कामगिरी झाली, ज्याच्यात नागेश शिंदे हा एक आंतरराज्यीय वाहन चोरणारा क्रिमिनल जो शिताफीने त्यांच्या DB स्क्वॉडनी पकडलेला आहे, ज्याचा गेले 1.5-2 वर्ष सातारा पोलीस शोध घेत होतं आणि इतरही जिल्ह्यांमध्ये त्यांनी खूप साऱ्या चोऱ्या केल्यात. जवळजवळ 150च्या वर वाहन चोरीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत आणि विविध ठिकाणून त्यांनी गेल्या 3-4 महिन्यात 30 ते 40 गाड्या चोरल्या आहेत. याच्यामध्ये आत्तापर्यंत आपल्याला जवळजवळ 7 फोर व्हीलर, 4 टू व्हीलर आणि 7 चासीस ज्या स्क्रॅप केलेल्या गाड्या आहेत, अशा एकूण 18 गाड्या रिकवर झालेल्या आहेत. अजूनही काही रिकवर होतील. याच्यावर खूप सारे गुन्हे आहेत आणि याचा शोध बरेच दिवस चालू होता आणि याच्यात मला वाटतं आमच्या सातारा शहरचे जवळजवळ 3 गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत आणि बाकी निपाणी, सदलगा, चिकोडी, कागल, पंढरपूर शहरमधलं काही आहे, सांगलीमधले आहेत, सोलापूरमध्ये काही आहेत आणि अजूनही शोध चालू आहे. अशी एक चांगली कामगिरी सातारा शहर पोलिसांच्या तर्फे आणि त्यांच्या डीबींतर्फे झालेली आहे.